आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. प्रसिद्ध पत्रकार गीतांजली लव्हाळे यांना रयत सामाजिक प्रतिष्ठानचा राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर. बीड येथील रयत सामाजिक प्रतिष्ठान यांच्या वतीने सामाजिक, शैक्षणिक, कला, पत्रकारिता क्षेत्रातून काम करत असलेल्या व्यक्तींचे मनोबल वाढावे म्हणून हे पुरस्कार दिले जातात. त्यामध्ये पत्रकार क्षेत्रातील पुरस्कार वडवणी येथील प्रसिद्ध पहिल्या महिला पत्रकार व DPA न्यूजच्या प्रतिनिधी गीतांजली लव्हाळे यांना राज्यस्तरीय आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर झाला असून या पुरस्काराचे वितरण 10 मार्च डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, बीड येथे दुपारी 1 वाजता संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे संस्थापक अध्यक्ष RG Mane यांच्याद्वारे निमंत्रण पत्रिकेद्वारे सांगण्यात आले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, सेलू.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.